भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या की एकापेक्षा जास्त सर्वे नंबरमध्ये आमची जमीन आहे आणि काही सर्वे नंबरवरती कमी जमीन आहे आणि काही सर्वे नंबरवरती जास्त आहे. मग एका शेतकऱ्याच्या नावावर जास्त जमीन येते, परंतु या सर्वे नंबरवरती कमी असल्या कारणामुळे त्या ठिकाणी आम्हाला कमी HPचं सोलर भेटते. मग आम्हाला सगळ्या सर्वे नंबरची जमीन एकत्र करून किंवा एकच फॉर्म भरता येतो का, अशा कमेंट येत होत्या. जर येत असेल तर त्याविषयी काय करता येईल किंवा ते फॉर्म कसा भरता येईल याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, कारण असंच नवीन काय अपडेट आलं तुमच्यापर्यंत आपण पोहोचवण्याचा वगैरे प्रयत्न करत असतो. तर सर्वप्रथम आपण बघूयात की काही शेतकऱ्यांची काय असते की 2-3 गावामध्ये जमीन असते किंवा काही शेतकऱ्यांची वेगवेगळ्या सर्वे नंबरवरती ही जमीन असते. मग आता तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला सातबारावरती विहीर किंवा बोरवेलची नोंदी असायलाच हवी. परंतु काही ठिकाणी काय होतंय की सातबाराला विहीर किंवा बोरवेलची नोंद असते, परंतु त्या ठिकाणी त्यांचा ज्या ठिकाणी कमी क्षेत्र आहे, ज्या सर्वे नंबरवरती कमी क्षेत्र आहे त्या ठिकाणी फक्त तिथली नोंद असते. मग कमी क्षेत्र असल्या कारणामुळे त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला कमी HPचं सोलर भेटतंय. म्हणजे जिथं 5 HP 7.5 HP भेटायचं त्या ठिकाणी फक्त 5 HP 3 HPचं सोलर हे त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना भेटत असतं. मग अशा ठिकाणी काय करायचं, तर तुम्हाला ज्या सर्वे नंबरवरती जास्त शेती आहे त्या सर्वे नंबरवरती तुम्हाला ते फॉर्म भरायचा आहे. आणि जर तसं काही नसेल, समजा त्यावरती विहीर किंवा बोरवेल नसेल तर तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं, विहीर किंवा बोरवेल त्या सर्वे नंबरवरती लावून घ्यायचं आहे आणि लावल्यानंतरच तुम्हाला त्या ठिकाणी नंतर फॉर्म भरायचा आहे. तुम्ही जर तुमच्या नावावर विहीर किंवा बोरवेल नसेल परंतु क्षेत्र जास्त असेल तरी देखील त्या ठिकाणी काही फायदा होणार नाही, कारण का त्या ठिकाणी जलसिंचनाचं काही पर्याय नसल्या कारणामुळे तुमचं त्या ठिकाणी फॉर्म हा होल्डवर पडतो किंवा रिजेक्ट होतो किंवा त्या ठिकाणी बाद होण्याची शक्यता असते. म्हणून तुम्ही काय करायचं, जर तुमचं जास्त क्षेत्र असेल एखाद्या क्षेत्रफळात किंवा एखाद्या सर्वे नंबरवरती त्यावरच फॉर्म भरायचा आहे. पण फॉर्म भरण्या अगोदर तुम्हाला विहीर किंवा बोरवेल सातबारा लावूनच फॉर्म भरायचा आहे, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी सोलरचा लाभ बी भेटेल आणि त्या ठिकाणी तुम्हाला जास्त HPचं सोलर भेटेल. जर तुमचं कमी क्षेत्र असेल तर त्या ठिकाणी तुम्ही भरू शकता फॉर्म, परंतु त्या ठिकाणी तुम्हाला कमी HPचं सोलर भेटणार आहे. तर असे एका शेतकऱ्यांना कमेंट केली होती. तुम्हाला या व्यतिरिक्त जर काही प्रॉब्लेम असतील, कमेंट असतील, कमेंट बॉक्समध्ये विचारा, तुम्ही त्याविषयी व्हिडिओ बनवू किंवा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देखील उत्तर देण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.